नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा तालुका प्रतिनिधी शेख अनीस यांची रिपोर्ट. कारंजा चौक, बुलढाणा येथे जीवाजी महाले महाराजांची जयंती जल्लोषात साजरी, भक्तीत लीन झाला संपूर्ण परिसर. आज दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा शहरातील कारंजा चौक येथे महान संत आणि लोकनायक जीवाजी महाले महाराज यांची जयंती अतिशय उत्साहात व भक्तिभावाने साजरी करण्यात आली. यंदा या जयंतीनिमित्त पाचशे वर्षे पूर्ण झाल्याने संपूर्ण परिसरात उत्सवाचे वातावरण पाहायला मिळाले. या सोहळ्यासाठी हजारो भक्त उपस्थित होते. संध्याकाळी पासूनच कारंजा चौक परिसरात भक्तांची गर्दी उसळली होती. रात्री नऊ वाजता मुख्य कार्यक्रमाची सुरुवात झाली. ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या तालावर आणि जयघोषांच्या नादात भक्तांनी जय जीवाजी महाले महाराज च्या घोषणांनी आकाश दणाणून सोडले. भक्तगणांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून उत्सवात सहभाग घेतला. अनेकांनी नाचत, गात आणि जल्लोष करत जयंती साजरी केली. डीजेच्या आवाजात आणि झगमगत्या रोषणाईत कारंजा चौक परिसर भक्तिमय वातावरणाने भारला होता. कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक नागरिक आणि महाले भक्त परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी परिसरात शिस्तबद्ध रीतीने गर्दी नियंत्रित ठेवण्यात आली. महिलांची, युवकांची आणि लहान मुलांचीही मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. जीवाजी महाले महाराजांच्या कार्याची आणि शिकवणीची आठवण करून देत अनेकांनी सामाजिक ऐक्य, श्रद्धा आणि एकता यांचा संदेश दिला. काही ठिकाणी प्रसाद वाटप आणि दीपप्रज्वलन कार्यक्रमही पार पडले. एकूणच बुलढाणा शहराने भक्ती, उत्साह आणि आनंदाच्या वातावरणात जीवाजी महाले महाराजांची पाचशेवी जयंती मोठ्या जल्लोषात साजरी केली.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.